तर आजच्या पाठामध्ये आपण लसावी पाहणार आहोत. आणि लसावी म्हणजे लघुत्तम साधारण विभाजक. लघुत्तम म्हणजे काय? लहानात लहान संख्या. लघुत्तम साधारण साधारण विभाज्य म्हणजे काय? लसावी, लहानात लहान संख्या. दोन किंवा तीन संख्या दिल्या असतात, त्याच्यापासून आपल्याला लसावी काढता आला पाहिजे. आज आपण मी तुम्हाला 60 आणि दुसरी 48 या दोन संख्यांचा आपल्याला काय काढायचे? लसावी काढायचे. मग अगोदर काय करायचं आपल्याला? मूळ अवयव पद्धत वापरायची. यांचे मूळ अवयव काढून घ्यायचे. मग 60चे मूळ अवयव, ज्या संख्येच्या शेवटी 0, 2, 4, 6, 8 आहे त्याला दोनाने भाग जातो. आपण दोनाने भाग द्यायचा. बेत्रिक बे शून्य,
6, 0,
पुन्हा इथे शून्य आला म्हणून दोनाने भाग जातो. बे एक एक राहिला, 10 झाले. बे पंच 10, 15 आले. तीनाची कसोटी आपण पाहूया. ज्या संख्येची बेरीज, ज्या संख्येच्या बेरजेला तीनाने पूर्ण भाग जातो त्याला तीनाने भाग जातो. 5 आणि 1 6, म्हणजे तीनाने भाग जातो 6ला, म्हणजे तीना पाचे 15. आता याला पाचाला पाचानेच भाग जातो, 5 1 5. हे 60चे अवयव 60 बरोबर किती आले? 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले हे 60चे अवयव आहेत.
5.
आता 48चे काढू आपण. 48 बरोबर, आणि शेवटी 2 आहे म्हणजे 2 आणि भाग, 8 आहे म्हणजे 2 आणि भाग जातो. बे दुने 4, बे चौक 8, पुन्हा शेवटी 4 आला म्हणजे 2 आणि भाग जातो. बे एक बे दुने 4, पुन्हा शेवटी 2 आला, 2 आणि भाग जातो.
4,
बे सक 12.
12,
आता पुन्हा 2 आणि देऊ, बे त्रिक
16.
आता पुन्हा 3 द्यायचं, 3 आला म्हणजे 3 1 3. लक्षात आलं? बे दुने 4, बे चौक 8, याचा याचा गुणाकार केला तो 48 येतो. पुन्हा 2 आणि भाग झाला, बे एक बे, बे दुने 4, त्याच्यानंतर बे एक बे, बे सॉरी बे सक्क 12, पुन्हा इथे बे बे त्रिक 6 आणि एक तीनाला भाग झाल्यानंतर 3 1 3. मग 48चे मूळ अवयव किती आले? 48 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. आता लसावी काढायची आपल्याला.
जी संख्या जास्त वेळा आलेली असेल ती घ्यायची. आता इथं 2 2 वेळा आलाय, इथं 1 2 3 4 वेळा आलाय, म्हणून 2 4 वेळा घ्यायचा. 1 2 3 4. आता 3 2 वेळा आलेला आहे, बरोबर आहे का नाही? मग 3 किती वेळा घ्यायचा? किती वेळा घ्यायचा?
2.
अरे 3 किती वेळा घ्यायचा?
2.
आ
1.
किती वेळा आलेला आहे? 2 वेळा आलेला आहे, म्हणून 2 वेळा घ्यावा लागेल. आणि 5 किती वेळा घ्यायचा?
एक वेळा.
एक वेळा चालाय म्हणून एक वेळा घ्यायचा. लक्षात आलं? 2 4 वेळा आला, 1 2 3 4 म्हणून 4 वेळा. 3 1 आणि 2च वेळा आला, सॉरी 1 म्हणून 1 वेळा घ्यायचा. आणि 5 1 वेळा घ्यायचे आपल्याला. इथे 3 1 एक्स्ट्रा झाला आपल्याकडनं, याचा मसावी 3 एकच वेळा आलाय की नाही म्हणून एक वेळा घेतला. 5 एक वेळा आलाय म्हणून एक वेळा घ्यायचा. आणि याचा सगळ्याचा गुणाकार केला, बे दुने 4, 4 दुने 8, बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 त्रिक
48.
16 त्रिक 48 आणि 48 गुणिले 5 त्याला आपण केलं
340.
200 किती आला लसावी? 240.